पाठीमागचे. सुरू कर.
आई, ते होतं ना, ते बघ ते.
चालू झाले का?
हा.
ललित?
कोण आलं तर इकडं दाखवतो.
आई, हे धर.
एक कोणी लाईक केलं तर एक असं.
आई. त्याला
हो काय बेटा, कशाला घेतलंय?
ते बोलायचं आहे.
बोलायचंय होय. खाली बस, बस खाली.
हा.
अय पडशील बरं का.
नाही.
आता हे ब्रश कशाला घेतलाय? खाली पडशील तू.
खेळायला.
ही काय एका साईडला बस ना असं.
ई.
हा हा. नमस्कार, आज आपण दुसऱ्या वेळेस लाईव्हला आलेला आहोत आणि सर्वात आधी ओमचा दात पहा. <laughs> ओमचा काल दात पडलाय आणि लगेच काढून घेतला, हालायला लागलेला होता म्हणून.
मी काढलंय.
आणि चला लाईव्हला.
खून पण आलेलं होतं, मग स्टक झालं ना, मग सारा खून ना पोटात जाईन, पायात जाईन आणि मडाय.
हा हा.
आई, ते ते खुलवून आले.
हा.
लई लई चांगलं आहे.
काय ते?
लई चांगलं आहे ते.
काय आहे?
लई चांगलं आहे म्हणजे.
काय बर, मला दाखव ना. काय हे?
ते बोलायचंय.
बोलायचं काय त्याला? काय बोलतात? हा, स्पीकर. काय बोलतात?
हा.
कुठे लावायचा स्पीकर?
इथं शर्टाला.
कुठं दाखव बरं.
इथं.
ओमच्या शर्टला लावायचा ना? लाय बरं शर्टला.
हा.
हा, मग ओमचा आवाज चांगला येईल. हा, येईल ना?
त्याला पहिले चार्ज करायचंय.
चार्ज पण करायचं होय.
हम्म. ए,
<laughs> आज ओम झोपला नाही बिलकुल. तर त्याला म्हटलं आज आपल्याला लाईव्हला जायचं आहे, तर तो बोलला की
आई, तू ते यूज करणार प्लीज.
अजून आपल्याला म्हणजे लाईव्हला अजून कनेक्ट झालेले नाहीत, तर तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूया. आणि आज आपण दुसऱ्या वेळेस लाईव्हला आलेलो आहोत आणि मागच्या लाईव्हला 40 म्हणजे आपले व्ह्युअर्स कनेक्ट झाले होते. तर चला आपण आता <laughs> काय बाबा तुझं काय ना
हॅलो हॅलो. आता आता तू
काय रे?
लाईटचा लाईट लाईट नाही चालू होत.
हा, लाईट चालू होत नाही, त्याला चार्जिंगच केली नाही बेटा. तर आपण ऑनलाईन आपण स्पीकर घेतलेला होता, परंतु आपण अजून काही यूज केलेला नाही. तर आपल्याला लाईव्हला जायचं होतं त्यावेळेस ओम बोलत होता, आई स्पीकर लावूया आणि त्यानंतरच मग आपण लाईव्हला जाऊया, परंतु आपण चार्जिंग केलेलंच नव्हतं, त्यामुळं मग आपण आता स्पीकर काय लावलेला नाही.
हे बघ.
तर असंच मोबाईलवर शर्ट लावतेत ना, दाखव बरं.
हे बघ, इथं शर्टाला लावते इथं. हा.
असं शर्ट लावते है ना?
हम्म. मी लावू नको का?
आणि लाव बरं.
आ, ते आई ते ते आई, ते लावायचं होतं.
पडलं का खाली? काय ते? ते कशाचं होतं? चिमटा होता लावायचा. हे दुसरं घे मग.
हा.
चिमटा तुम्ही तोडी.
ओमला.
ए. थांब.
थांब, पडशील बरं का बेटा, मोबाईल खाली पडेल. तुझं काय चाललंय?
भेटला.
भेटला का? तर चला. तर आपल्या लाईव्हला 13 जण आलेले आहेत. तर बेटा, ते चालू नाही बेटा. थांब थांब, तू थांब, ते मोबाईल पाडशील. तर आपल्या लाईव्हला श्री आलेला आहे. हॅलो, हाय.
थांब.
ते बघ, श्री भैया आलेला आहे ते लाईव्हला.
हे?
हा.
कोण आहे?
श्री भैया, ते नाही का गावाकडचा?
कोणचा?
ते नाही का आपल्याला भेटला होता तो भैया.
मग अच्छा, विनू भैया.
विनू भैया नाही बेटा.
मग कोण?
तर चला, कमेंट करा. हाय सर्वांना, हाय. तर आपण पहिल्या वेळेस जेव्हा लाईव्हला आलो होतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे जॉईन झालेले नव्हते आणि नंतर मग 40 व्ह्यू आले होते त्याला. तर आज बऱ्यापैकी जॉईन झालेले आहेत. तर चला, कमेंट करा.
कसं चिपकतं?
ओमचं काय चाललंय?
कसं चिपकलंय?
हाय हाय सर्वांना. तर आपल्याला 4 वाजताच लाईव्हला यायचं होतं, परंतु नेमानेम लगेच लाईट गेली, त्यामुळं मग आपलं वायफाय काय चलेना, त्यामुळं मग अर्धा घंटा आपल्याला लेट झालेला आहे.
त्याचं हो.
हाय. सर्वांना हाय. कसे आहात सर्वजण?
कोण आहे ते? कोण आहे?
तुला नाही वाचता येत बेटा.
मग काय आहे?
<laughs> ओमचं स्कूल आता उद्यापासून सुरू होणार आहे, कारण की म्हणजे 21ला सुरू झालेलं आहे, म्हणजे कालच, परंतु आज म्हणजे काल गेलाच नाही. तर म्हटलं मंडेपासून ओम स्कूलला जाईल, कारण की पहिल्या दिवशी काय शिकवत नाहीत त्यामुळं. आणि CBSEचं कसं असतं, एप्रिलमध्ये एक महिना स्कूल होतं आणि त्यानंतर मग सुट्ट्या लागतात आणि मग लेट स्कूल सुरू होतं नंतर 21 जूनला. तर मंडेपासून ओम आता स्कूलला जाणार आहे आणि इतका नटखटपणा करतो ना तो आता, म्हणजे बोलायला बिलकुल घाबरत नाही. आणि तो बोलत होता, आई आपण मागच्या वेळेस लाईव्हला गेलो होतो ना, त्यावेळेस आपल्याला कोणीच कनेक्ट झालं नव्हतं. त्यामुळं मग तो बोलला की आई, आपल्याला लाईक कोणी करत नाही, परंतु धीरे धीरे करायला लागलेले आहेत. आपले व्हिडिओ आता सर्वांना आता आवडायला लागलेले आहेत, त्यामुळं.
सगळं.
हाय, हा बोल ना बेटा. हा, ओम भैयाला हाय बोल ना.
काय?
कसे आहेत तुम्ही? शेतीतले काम कसे चालले? तर आम्ही ह्यावेळेस काय येऊ शकलो नाही तुमच्याकडं, कारण की खूप कामं होती त्यामुळं मग, आणि आम्ही लवकर निघलो, त्यामुळं तुमची काय भेट घेतली नाही श्री.
कोण आहे शिव? शिव कोण आहे? शिव कोण आहे?
ए, तसं नको करू.
हट.
<laughs> काय चाललंय ओम? हा बोल ना. हं?
असं वाटतं ताईच एवढी झाली आज.
ताई येडी झाली. तर आम्ही गावावरून 2-4 दिवस झालेले आहेत आलेले इकडं, कारण की एक महिना होतो गावाला.
गाव कोणचं आहे?
गाव कोणतं आहे?
हॅलो.
हाय, कसे आहात सर्वजण? तर खूप दिवसाच्या नंतर आपण लाईव्हला आलेलो आहोत आणि गावाला होतो, त्यामुळं मग आमचे एकही व्हिडिओ आलेला नाही, कारण की गावाकड नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं आणि गावाकडचं जे रुटीन आहे माझं, ते रुटीन मी तुमच्याशी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तसे बरेचसे व्हिडिओ आपण बनवून ठेवलेले आहेत, परंतु 2 दिवसाचा गॅप देऊन आपण सर्व व्हिडिओ पब्लिश करणार आहोत. एक महिना आपण यूट्यूबवर कनेक्ट नव्हतो, फक्त शॉर्ट टाकत होतो, कारण की नेट म्हणजे चालत नाही गावाकडं, त्यामुळं मग आणि काम असल्यामुळं त्यामुळं मग काय व्हिडिओ टाकणं झालं नाही. श्री, आम्हाला यायचं होतं बरं का तुमच्याकडं, परंतु म्हणजे आम्ही 4:30ला निघलो होतो, त्यामुळं मग तुमच्या गावामध्ये एकदम लवकरच आलो होतो, त्यामुळं म्हटलं नको तुम्हाला डिस्टर्ब करायला, तर पुढच्या वेळेस येऊया आपण.
आई बघ, स्पंज नाही आहे त्याच्याजवळ.
काय चाललंय बाबा? हं? तर आता शेतातले काम कसे चाललेले आहेत तुमचे? तुमचे नेहमी व्हिडिओ पाहतो, भाजीपाला भरपूर लावतात तुम्ही.
आई,
हा, स्पीकरचं काय चाललंय तुझं? तुटून जाईन बेटा.
थांब ना.
हं?
काय माहिती काय काय ते?
चार्जिंगचं दिसतंय बेटा ती.
चार्जिंगच.
हाय सर्वांना. बेटा पडशील तू, नीट बस ना, नीट बस. आता ओम मंडे पासून स्कूलला जाणार आहे आणि आता फर्स्ट स्टँडर्डला जाणार आहे केव्हीला. केव्हीला जाणार आहे बेटा तू? आणि आमचा एक दात पण तुटलाय, <laughs> है ना बाबू?
काय भुईमुग काढणी चालू आहे असं ना. येऊया पुढच्या वेळेस शेंगा खायला तुमच्याकडं.
शेंगदाणे पण दिसत होतं.
हां. आम्ही पण गावावरून शेंगा घेऊन आलो, शेतामध्ये होत्या त्यामुळं. आणि गाडीमध्ये भरपूर सामान होतं, त्यामुळं मग आम्ही मध्ये थांबलोच नाही, कारण की इतका लोड झाला होता ना गाडीला. त्यामुळं म्हटलं आपण मध्ये म्हणजे ब्रेकच घ्यायला नको. त्यामुळं मग आम्ही सकाळी 4 वाजता निघलोत आणि त्यानंतर हा ओमला रस्त्याने उलटी झाली आणि सगळ्यांना म्हणजे घाण करून टाकलं होतं आहे ना ओमनी?
मला उलटी पण झाली होती. उलटी पण. तुला.
हां, आणि रात्री आम्ही मग 8:30 8:45च्या दरम्यानमध्ये बँगलोरला पोहोचलो. आता वर्षभर काय सुट्टी नाही, मुलांचं स्कूल असल्यामुळं.
आणि मी ठीक झाला.
हा, ओमचं दात काय झालं?
मी ठीक झाला.
हां, औषधं घेतल्यामुळं ओम नंतर ठीक झाला. मग इथून तिथून उलट्या करत होता आणि गावाकडं भरपूर आंबे खाल्ले होते.
चपाती चपातीने झाले मला.
हां, आंबे खाल्ले, चपाती खाल्ली, भाकरी खाल्ल्या आहे ना?
भाकरी कुठे? कुठं?
बाजरीच्या भाकरी गावाला.
ए.
हं? काय? ओम आता बाय करू राहिले, बाय कर.
बाई. येत.
हा, येते ना, सायकल येते त्याला.
कुठे जायचं बेटा तुला? हं?
ते विचारतात सायकल येते का?
हा हा, ओम इकडे, तू नको जाऊ, इकडे इकडे. तर आता 4:45 वाजत आलेले आहेत. ओमचा खेळायचा टाइम झालाय ना, त्यामुळं मग मुलांचा आवाज येतोय ना, तर त्याला खेळायला जायचंय. सायकल बी खेळतो, गटारात जाऊन बी पडतो सायकल खेळता खेळता. इतका स्पीडनी गाडी चालव म्हणजे सायकल चालवतो ना खूपच. एक वेळेस पडला होता आणि लागल्याच नंतर इतका रडत आला ना वापस. ओम इकडे.
काय?
इकडे इकडे, ते भैया काय बोलते बघ.
काही.
म्हणा सायकल येते म्हणा मला चालिता, सायकल येते तुला चालिता?
हा.
एक वेळेस कसं पडला होता ओम? कसं पडला होता? कुठे लागलं होतं तुला? ब्रेकच दाबिता आला नाही, इतकं स्पीडनी चालित होता ना सुरुवातीला. त्याला आम्ही बोलायचं इतक्या स्पीडनी चालित नको जात जाऊ. आणि मग लागलं त्याची सायकल.
दांडेलाच.
कुठं लागलं होतं दाखव बरं. इथं दाढी लागलं होतं आणि इथं मग टाके पण पडले होते हाय ना?
आणि हे बघ, हे बघ, ठीक झालं.
आणि चार चार पडले होते.
चार चार. हे बी ठीक.
रडला नाही, काहीच नाही.
<laughs>
सगळं <laughs>
<laughs>
आता चांगली चालवतो आता.
आता टाइम चालवतोय.
हा.
आता इथलं स्पीड पण चालवतोय ना.
आता चांगल्या प्रकारे सायकल येते आता.
आणि मी दोन दोन हात सोडले आणि पॅडल पण घुमेलच नाही.
पांडेल पण. हा.
आणि आपने आप सायकल चालवत होती आणि टर्न बघत होती नुसतं.
हं. आणि किती फ्रेंड झाले तुझे आता? हा? किती झाले? काय काय नाव आहे तुझ्या फ्रेंडचे? काय काय?
ए, फ्रेंडचे नाव सांग.
<laughs> तुझ्या फ्रेंडचे नाव काय येतं?
प्रत्येक आणि डॅनिश आणि जशू. आणि कौशिक आणि आयुष आणि अंकुश.
हा, दमानी सांग, दमानी. हा, ओमचे म्हणजे प्रत्येक स्टेटमधून ओमचे म्हणजे मित्र आहेत आणि सगळ्या लँग्वेज थोड्या थोड्या येतात त्याला.
आणि चिमन.
आणि बँगलोरमध्ये असल्यामुळं इथली बी लँग्वेज त्याला येते बऱ्यापैकी, समजते बी चांगले. म्हणजे आम्ही विचारत असतो, ते डेली यूजचे शब्द असतात ना, ते भरपूर प्रमाणामध्ये तो बोलतो, परंतु आम्हाला काय एवढं कळत नाही. आणि त्याला विचारावं लागतं, ह्या शब्दाला काय बोलतात, त्या शब्दाला काय बोलतात, ते बराबर सांगतो मग.
अरे रे रे रे, याचं काढावं लागेल ऑनलाईन.
<laughs> चला, हाय सर्वांना.
बस करता नाही येत.
हा, काय चाललंय ओम?
उगाच नको करू.
ओम, तू येड्यावानी का करतो तसं?
तेवढ्याने काही नाही.
हा. तर चला, नवीन ताई जर असतील यूट्यूबला, म्हणजे ताई जर यूट्यूबवर येणारे असतील तर त्यांनी सर्वांनी
हळू हळू.
काय बाबा, काय हे बेटा?
माझी ट्रॉफी.
तुझी ट्रॉफी होय.
आर्यभट्टामध्ये फोटो काढली आणि घेतलं.
ओमला भेटली ना, आणि ओमचा पण फोटो यामध्ये.
आता आम्ही फर्स्ट स्टँडर्ड मध्ये गेलाय.
ग्रॅज्युएशन डे.
ग्रॅज्युएशन ना काय आहे?
ग्रॅज्युएशन सेरेमनी.
हा, तर ओमला भेटलं होतं आणि सगळे पारितोषिक भेटलेले आहेत ते त्यांनी वर काढून ठेवलेत. तो म्हटला की आई, मला लाईव्ह मध्ये सगळे पारितोषिक माझे जे भेटलेले आहेत ते दाखवायचे आहेत. आणि तो आता मला काय काय बोलून देणार तुमच्यासोबत. तर पहा, कोणत्या क्लासचे आहेत हे ओम?
आर्यभट्टाचे.
आर्यभट्टाचे नर्सरीचे का LKGचे का UKGचे?
UKG.
UKGचे आहेत ना? हा.
LKG मध्ये लय छोटा दिलाय दाखवतो.
हा, हे LKG मध्ये छोटं दिलं होतं आणि हे UKGचे आहे दोन्ही.
आई हे बघ,
हे ड्रॉइंग
हा.
किती मामूली दिसतंय.
याचं.
हा, हे छोट आहे हा. इतके म्हणजे अवॉर्ड भेटले ते.
पण सबसे कोण बढिया आहे माहितीये का?
सबसे बढिया कोणसा आहे?
ते आर्यभट्टामध्ये काय असं केलं होतं मी स्कूलमध्ये.
हा, आर्यभट्ट. हा.
हा हा हा.
हा. आता ठेव साईडला.
असं चहा
आता तिथे नेऊन ठेव बेटा, तिथे नेऊन ठेव आता, तिथं लाव.
सांग ना, हे कशा कशाचे इथं?
तर ओमला ड्रॉइंगचीच ना?
ड्रॉइंगचं सेकंड प्लेस.
हा, ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये भेटलं होतं आणि एक काय बनवलं होतं एक दुसरं?
तीन तीन.
ॲस्ट्रॉनॉट.
हा, त्यामध्ये त्याला फर्स्ट प्राइज भेटलं होतं. तर चल, ठेवून दे बेटा आता.
मला ॲस्ट्रॉनॉट मध्ये नाही जायचं.
नाही जायचंय तुला?
नकली.
हा हा
नकली मध्ये काय हाल झालं होतं माझं, स्कूल बॅग.
तर तुम्हाला जर युट्यूबवर यायचं असेल आणि 1000 घंटे
एक युट्यूबर मला आवडत.
आवडत ना युट्यूबवर? सौरव जोशी आवडतो होय, अच्छा.
आणि तिगड इंसान.
ते पण आवडतो.
फुका इंसान तर ताईला आवडतो.
खाली बस, खाली बस, खाली बस.
फुका इंसान.
हा, अजून कोणाला काय काय आवडतं?
मला?
हा, तुला काय आवडतं पाहिजे?
टकनो गेमर.
अजून? तर ओम त्याच्या आवडीनिवडी सर्व सांगत आहे.
हा, मिटपॅट.
आणि मला मध्ये काय बोलून देणार.
आई, मिटपॅट.
हो. हा, तर जर युट्यूबवर तुम्हाला अरे बेटा.
ए, लाईट जळतीये. हे बघ, हे बघ आई, लाईट जळतीये.
हा हा तिच्या चेहऱ्यावर ना. हा हा. आता दे ठेवून वरती, दे ठेवून बरं आता. आता ठेव.
हा, बस बस.
ओ, ठेव, ठेवून दे आता.
आई, इथं इथं ठेवून दे ना.
जर तुम्हाला लाईव्ह म्हणजे तुम्हाला जर यूट्यूबवर यायचं असेल तर सर्व माहिती घेतल्याच्या नंतरच यूट्यूबवर या, कारण की जर <laughs> ओमचा मध्येच नटखटपणा चालू आहे. खाली बस ना बेटा, तू इथं बस आणि पूर्ण माहिती घेतल्याच्या नंतरच.
मी ना काय खाल्लंय, चार चार चिंगम खाल्ले मी.
कधी कधी?
लई दिवस बँगलोरमध्ये होता.
म्हणूनच तुझा दात पडलाय ना?
ताई ताई ताई.
हा? हा?
त्यांनी दात नाही तुटत.
मग?
तुटत आहेत छोट्या मुलांचे.
ते जेली असतं, जेलीवालं.
मग कशा तुटते तर? अरे बाबा, पण लहान मुलांनी चिंगम खायचं नसतं, माहितीये का तुला? बस खाली.
मी चिंगम खाल्लं चार चार आणि असं झालं.
ओम आता मला काहीच बोलून द्याय नाही. ओमचं तुझं काय काय गप्पा ते मारून घे आणि नंतर मला बोलायचं.
हाय.
पडशील पडशील ते.
अरे, तसं नको करू तू.
नीट बस ना, नीट बस ना. अजून काय काय बोलायचं तुला? काय काय बोलायचं बोल बरं.
ते
हम्म?
फट.
आ? झालं झालं बोलायचं?
हा.
हा, आता ओमचं बोलायचं झालेलं. मी बोलायला लागले की लगेच त्याचा नटखटपणा सुरू होतो. तर मला बोलायचं होतं की जर तुम्हाला यूट्यूबवर जर यायचं असेल तर पूर्ण माहिती घेतल्याच्या नंतरच यूट्यूबवर या, कारण की व्हिडिओ कसे बनवायचे, एडिट कसे करायचे, त्यानंतर थंबनेल कसा बनवायचा.
मी सिंचन बनलाय. आई. मला डोरेमॉन बनायचं.
हा, ओमला डॉलीमॉन बनायचंय आणि ही पूर्ण माहिती घेतल्याची
त्याच्याजवळ लई सारे गॅजेट आहे. गन्ने आणि काय बोलते तुला?
काय बोलतात ले?
डोरवाला काहीतरी पिंक पिंक असतं.
काय असतं?
Anywhere door.
हा, आणि डोर.
हा.
ते वाला असतो, काही साहेब पण जगा जाऊ शकते तिच्यात.
हा, तुला तसं जायचंय का?
पण नोबिता नाही बनायचं.
नोबिता नाही बनायचं? बर.
पण जियान लई पाठीमागं लागतो
हा हा झालं.
असू हो ना, जियानचा फ्रेंड आहे.
असं ना.
आणि सिजुका नोबिताचा फ्रेंड आहे नुसतं.
हा. हा, तुला गाड्याचे कोणकोणते नाव माहिती आहे सांग बरं.
लॅम्बोर्गिनी, जी वॅगन, बुगाटी, लॅम्बोर्गिनी, डिफेंडर,
हा. हा.
टाटा पंच,
हा.
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर आणि इनोव्हा हायक्रॉस.
हम्म. हम्म.
त्याच्या सनरूफ असतं, पण डिफेंडर मध्ये सनरूफ असतं.
आणि हे रे तुला
मी ना असली मध्ये बघितलंय. असली मध्ये डिफेंडर.
आणि हो रे ओम, आणि तुला मग कोणती गाडी घ्यायची मोठं झाले?
डिफेंडर, त्याच्या सनरूफ आहे आणि मला त्याच्या सनरूफ पाहिजे.
असं का?
पण मला ड्रायव्हर नाही बनायचे.
ड्रायव्हर नाही बनायचं, मग कोण बनायचं? काय बनायचं मग तुला?
ते ड्रायव्हर घेईन आणि वरती सनरूफ मध्ये उभा राहीन नुसतं.
ए नाही.
मग?
मीच घेईन डिफेंडर.
हा.
एक एक पोरगा ना काय करत होता, काहीतरी घेत होता ना मोबाईल आणि ना त्याच्याजवळ गेमिंग चेअर पण नाही नाही होत आणि गेमिंग चेअर ना बाउंड वाली होती सीट पण आणि असं असं घेत होता आणि असं पडलं ते.
पडशील.
त्याच सीट ना असं होत आणि सीधा होत ना, असं झालं.
हा. हा.
मुलं
हा. आणि तू गावाकडे गेल्याच्या नंतर काय काय मज्जा मस्ती केली सगळं सांग बरं. तू गावाकडे काय काय केलं?
मला गावाकडे नाही जायचं.
कोणाच्या घरी गेलतास तू? कोणा कोणाच्या घरी गेला?
मला मला बँगलोर मध्ये जायचंय, गावाकडे नाही जायचं.
हम्म? तू मामाच्या गावाला गेला होता सुट्टीला? हा.
बाबाच्या गावाला?
हा, गेला होता.
कोणच्या?
मामाच्या गावाला गेला होता का?
आयुषच्या घरी.
आईच्या घरी गेला होता का? काय चाललंय ओम, तू नीटच बसानास. तू नीट बस बरं, नाही तर मग मी बंद करीन मग.
मी तर शिनचॅन आहे ना.
हा, तू नीट बस मग. तू गुड बॉय आहे ना? गुड बॉय हाय, गुड बॉय. हा, आता मामाच्या गावाला गेला होता ना, आईच्या घरी गेला होता?
तू काय काय तिथं पाहिलं मग त्यांच्या मामाच्या इथं? हं? काय काय पाहिलं सांग.
डोरेमॉन.
डोरेमॉन. अजून काय पाहिलं?
नोबिता.
नोबिता पाहिला. अजून?
सुनियो.
सुनियो पाहिला.
आणि शिजुका.
त्यांच्या घरी तू हा.
शिजुका.
आणि हे बघितलं का, पिक्चर बघितला तू?
हा, मूवी थिएटर.
कुठं बघितला तू पिक्चर?
मूवी थिएटर मध्ये.
मूवी थिएटरमध्ये.
माहित आहे का एक काही होम थिएटर मध्ये ना काय असतं, नुसतं भिताड असतं पुढं आणि काय करते पाठीमाग काहीतरी असतं.
होम थिएटर. प्रोजेक्टर.
हा, प्रोजेक्टर. आणि ते प्रोजेक्टर काय दाखता भिताड मध्ये ना असा रिमोट असते एसीची. आणि ना पडदाच हटव लागतो होम थिएटर मध्ये, मग दिसत नाही.
मग दिवसभर तुम्ही होम थिएटर मध्येच राहायचात ना मामाची इथं?
हा.
आणि मग तुम्हाला छान वाटायचं? कोण कोण बघायचं?
पण मी पेट 3 बघाय आता, 3.
हा.
पेट 3.
हा.
आणि पेट 4 बी आलाय. पेट 4 खतम करायची आहे मला आणि पेट 10.
नीट नीट बस ना, तू दिसतच नाही. कोण बोलतंय काही दिसा नाही. तसं काय आहे रे? आता ओम मला काय पूर्ण बोलून द्याय नाही. झालं तुझं? हम्म?
मला घेणे आहे.
अरे ओम, अरे हे मोबाईल खाली पडेल ना. तू लय तुझी मस्ती चालू आहे आणि इकडून तिकडे, तिकडून इकडं. आता ओम उद्यापासून स्कूलला जाणार आहे, मंडे पासून.
मला संडे.
आणि या लाईव्ह मध्ये मला एकच सांगायचं होतं की कारण की जर तुम्हाला युट्यूबवर जर यायचं असेल तर पूर्ण माहिती घेऊनच या.
हॅलो.
माहिती घेतली तरच मग जास्त अडचणी येत नाहीत. आणि वर्षभरामध्ये जे काय 4000 घंटे आणि 1000 सबस्क्राईब जर झाले तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. परंतु खूप अडचणी येतात. पहिल्यासारखे रूल राहिलेले नाहीत आता. पहिल्यासारखं म्हणजे जास्त व्ह्यू पण येत नाहीत. शॉर्ट व्हिडिओला पहिले म्हणजे 5 मिनिटामध्येच 1000 व्ह्यू यायचे, परंतु आता शॉर्ट व्हिडिओ जरी असला तरीही व्ह्यू येत नाहीत. कारण की म्हणजे यूट्यूबने बरेचसे नियम चेंज केलेले आहेत. कारण की जे पाहावं म्हणजे बरेचसे यूट्यूबर असे व्हायला लागलेले आहेत की जॉईन व्हायला लागलेले आहेत जास्त प्रमाणामध्ये. त्यामुळं मग यूट्यूबने परत नवीन रूल सुरू केले. त्यामुळं जास्त व्ह्यू काय कोणाला येत नाही. जे फेमस आहेत ते अजून फेमस, जे पहिले जे लवकर व्हायचे ते आता होत नाहीत. म्हणजे बरेचसे त्यांनी चेंजेस केलेले आहेत. तर सर्वजण कसे आहात? तर आपण आता ओम आता गेलाय, तर आपण आता म्हणजे हाय सर्वांना, सर्व कसे आहात?
तर चला, तर या व्हिडिओमध्ये मला जे सांगायचं होतं तेवढं सांगितलं आणि जर तुमच्या काही कमेंट असतील तर मला सांगत जा, काही चुका होत असतील तेही सांगत जा. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करत जा. लाईक करायला तुम्हाला काही पैसे विषय लागत नाहीत, परंतु लाईक कोणी करत नाही. व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाहीत. कारण जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो त्यावेळेस एका व्हिडिओ मागे इतकी मेहनत असते, म्हणजे आपण 10 मिनिटाचा जो व्हिडिओ असतो त्यामागे 3 ते 4 घंटे मेहनत असते. व्हिडिओ बनवणं, त्यानंतर एडिटिंग करणं, थंबनेल बनवणं, असे म्हणजे बरेचशी प्रोसिजर असते पब्लिश करण्यासाठी यूट्यूबला. तर त्याची म्हणजे त्यामागचं खूप मेहनत असते, त्यासाठी थोडंफार सपोर्ट करीत जा. जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांनाही सपोर्ट करीत जा आणि सर्वांना घेऊन आपण आता असेच पुढे चालत राहूया. तर नवीन यूट्यूबरला तुम्ही सपोर्ट नेहमी करत जा, कारण की जे मोठे यूट्यूबर आहेत ते तर पुढे गेलेलेच आहेत, परंतु जे नवीन आहेत यूट्यूबर त्यांना प्रत्येकाला सपोर्ट करीत जा. आणि मीही करत असते, प्रत्येकाला सपोर्ट करत असते, कारण की नवीन यूट्यूबरला खूप मेहनत घ्यावी लागते पुढं येण्यासाठी. आणि आता म्हणजे यूट्यूबला सक्सेस होणं सोपं राहिलेलं नाही, खूप अवघड झालेलं आहे. त्यामुळं नवीन यूट्यूबरला सपोर्ट करीत राहा आणि मीही करीत राहील.
आणि सौरभ जोशीला.
सौरभ जोशी.
आणि टेकडे सांग.
हे जो
आणि टॅक्टो गेमर.
आणि जेवढे म्हणजे तो बघतो ना ब्लॉग, ते त्यांचेच नाव ते सांगत असतो. तर चला आपण आता लाईव्हला
आणि इंसान.
तर आजचं लाईव्ह कसं वाटलं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजच्या लाईव्ह आपण स्टॉप करूया.
आई, खेळायला जाऊन देणार.
कसं ग आता इथून पुढं एंड करायचं असल्यावर? ओम, तुझं लयच मस्ती चालली, मला तू येड्यावानी केलं.
मला खेळायला जाऊन दे.
हा.